बघत रहा APN news, सत्य आणि सकारात्मक.
नायक काशीनाथ भिया की.
महाराष्ट्रातील गोर बंजारा समाजाला ST प्रवर्गात आरक्षण मिळावे, हैदराबाद गॅझेट लागू करून सेवा सवलती उपलब्ध करून देण्यात याव्यात, या मागणीसाठी बंजारा समाजाच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रभर आतापर्यंत लाखोंच्या संख्येने जवळपास 58 मोर्चे काढण्यात आले असून महाराष्ट्रातील विविध अशा 9 ठिकाणी बंजारा युवकांनी आमरण उपोषण केले. तसेच 4 युवकांनी या आरक्षणाच्या मागणीकरिता आपले जीवन संपविले. मात्र सरकारने बंजारा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीला गांभीर्याने घेतले नाही. तसेच सर्वच उपोषणकर्त्यांची फक्त शाब्दिक बोळवण केली. गोर बंजारा समाज हा मूळ आदिवासी समाजाच्या शासनाने दिलेले निकष आणि वैशिष्ट्यांची पूर्तता करत असताना विविध ठिकाणी नोंदींचे पुरावे सापडत असतानाच हैदराबाद गॅझेटमध्ये अनुकूल नोंदी असतानाही सुस्त आणि निद्रिस्त सरकार गेल्या 78 वर्षांपासूनच्या मागणीकडे कानाडोळा करत आहेत. या निगरगट्ट सरकारला जागविण्यासाठी आंदोलन. APN न्यूजसाठी arjun pawar, नोंसावत.
मागील 3 सप्टेंबर पासून या सरकारला आम्ही एकच मागणी मागतोय की गोर बंजारा समाजाला ST आरक्षण हवं आहे. हैदराबाद गॅझेटचा आधार आहेच, पण त्याच्या व्यतिरिक्त रिऑर्गनायझेशन ऑफ the state प्रमाणे एका राज्यातून दुसऱ्या राज्यामध्ये ज्या वेळेला समाज जातो तर पहिल्या राज्यामध्ये जी सुविधा असते ती सुविधा दुसऱ्या राज्यामध्ये जाताना दिली पाहिजे. जसं आंध्रामधून तेलंगणा आणि बिहारमधून झारखंड निर्माण बाजूला झालं तर महाराष्ट्रातील या गोर बंजारा समाजाला जर तिथे ST आरक्षण मिळते तर इथं का मिळू नये, ही आमची महत्वाची मागणी आहे. यासाठी हा समृद्धी रोको हजारो लाखोच्या संख्येने करण्यात आलाय. त्यासोबतच हैदराबाद अकोला हायवे देखील आम्ही जाम केलेला आहे.
तुम्ही मोदींना सुद्धा इशारा दिलेला आहे.
बिलकुल, मोदी साहेबांना माझा इशारा आहे. मोदी साहेब या देशाचे प्रधानमंत्री आहेत, या देशाचे ते पालनहार आहेत, पालनकर्ते आहेत. त्यांनी आमच्या रामराव महाराजांना वचन दिलं होतं की या समाजाला आम्ही ST आरक्षण देऊ, परंतु रामराव महाराजाला दिलेलं वचन त्यांनी पूर्ण केलेलं नाहीये. म्हणून मोदी साहेबांना देखील मी सांगू इच्छितो की महाराष्ट्रामध्ये पाव ठेवण्याआधी त्यांनी 10-10 विचार करावा.
आता जर आरक्षण नाही मिळालं तर पुढची भूमिका काय?
निश्चित आमची जर आरक्षण नाही मिळालं तर हे जे काही आंदोलन आहे तीव्ररित्या छेडण्यात येईल. आम्ही आमदार आणि खासदाराच्या घरावर जाऊन ठिय्या आंदोलन करू. त्यांना आम्ही सांगू की आमच्या मागण्या तुम्ही विधानसभेमध्ये मांडा, हिवाळी अधिवेशनमध्ये मांडा, नाही तर आमदार खासदाराला आम्ही तांड्याचा रस्ता बंद करू.
संदेश की ये खासियत है संदेश की हैसियत है। आने वाले दिनों के अंदर रामचंद्र चौहान को कोई पहचानेगा नहीं। क्या बोलकर पहचानेंगे? संदेश चौहान के पिताजी के नाम से पहचानेंगे। इतनी काबिलियत, इतनी काबिलियत संदेश के अंदर है जो हमने देखी है।
APN news, सत्य आणि सकारात्मक.